Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मानसी आता इकडे घरामध्ये असते. मानसी आता मेणबत्ती लावून बसलेली असते, तिला खूप भीती वाटत असते. तेव्हा मात्र इकडे हा तेजससुद्धा साईडला लपून बसलेला असतो. आता समोर नेमकं एक पाल येते आणि ती पाल एका फ्रेमवर चढत असते. आता तेजसला खूप भीती वाटत असते. आता आरडाओरड करावं तर मानसी ऐकेल हा प्रश्न तेजसला पडतो. आता तेजस खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तेजस आता चार बोटे जे आहे ती आपल्या हातामध्ये घेतो आणि ती तोंडात घालून खूप आरडाओरडा करू लागतो. तेवढ्यामध्ये आता मानसीचं लक्ष तेजसकडे जातं. मानसी लगेच तेजसकडे खूप रागाने बघते. आता हा तेजस त्या पालीला घाबरून इतका काही खाली जमिनीवर लोळू लागतो. तेव्हा आता मानसी खूप रागावते. मानसी लगेच आता हातात एक वही घेते आणि त्या पालला थोडंसं लांब झिडकारून लावत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली मानसी आता तेजसला बोलते की पाल गेली आहे, आता बाहेर या पटकन. आता तेजस भिंतीवरती बघू लागतो की नेमकं पाल कुठे गेली, खरोखर गेली पाल पळून, असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे मानसी खूप भडकते. मानसी तेजसला बोलते की तुम्ही इथे कशासाठी आलेत आणि कसे आलेत? तर तेजस बोलतो की तुम्हाला भीती वाटत होती त्यामुळे मी तुमच्याकडे आलो, असं पण तेजस आता मानसीला सांगतो. तर मानसी बोलते की आत्ताच्या आत्ता बाहेर जा आणि बाहेर गेल्यानंतर अजिबात घरात यायचं नाही, असं पण मानसी तेजसला बोलते. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की हे बघा, मी तुम्हाला मेणबत्ती जर अजून लागली तर आणून देतो, परंतु अंधारात राहू नका. तर मेणबत्ती आता ही मानसी खूप रागाने फेकून देते आणि लगेच बोलते की मला मेणबत्तीसुद्धा नको आणि काही नको, असं म्हणत आता तेजस हा बाहेर असतो. तर मानसी दरवाजा आतून लॉक करून घेते. त्यावेळेस आता तेजस लगेच बोलतो की हे बघा लकी चार, तुम्ही जरी मला घरातून बाहेर काढलं ना तरी पण मी घर सोडून कुठे जाणार नाही आहे, इथेच बसून राहणार मी, असं पण तेजस आता मानसीला बाहेरून आवाज देत बोलत असतो. तर आता मानसी आतमध्ये असते. त्यावेळी तिकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की आता लाईट जर सकाळपर्यंत नाही आली तर माझं अवघडच आहे, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. मी रागाच्या भरात ती मेणबत्ती पण बाहेर देऊन टाकली, आता काय करू असा प्रश्न मानसीला पडतो. मानसी मोबाईल आपल्या हातात घेते, हा डिस्चार्ज असतो. आता मानसी आणखीनच टेन्शनमध्ये येते. मानसी आपल्या मनाशी बोलते की आता काय करू, मला तर खूप भीती वाटत आहे, असं मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे ही गायत्री जी आहे ती घरात बसलेली असते आणि वकील साहेब तिथे घरी आलेले असतात. तर इकडे गायत्री लगेच ह्या वकिलांसमोर आपल्या सासूबाईंना बोलते की अहो, वकिलांच्या पोटात कावळे आरडाओरडा करून मोकळे झाले आहे, मी कधी नाश्ता घेऊन येत आहे. तेवढ्यामध्ये सुनंदा आता एक पोह्यांची डिश आपल्या हातात घेऊन येते आणि वकिलांच्या हातात देते. गायत्री लगेच बोलते की मला नाही आणली का, मला पण भूक लागली आहे ना. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बिचारी गप्प बसते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री त्या वकिलांना पोहे घेण्यासाठी सांगते.
त्यावेळेस इकडे वकील जे आहे ते गायत्रीला बोलतात की तुमच्या दिराने सही दिलेली आहे का? तेव्हा आता गायत्री बोलते की मला एक वेगळी शंका आहे, तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. एखाद्या माणसाच्या नावावर जर प्रॉपर्टीचा थोडासा हिस्सा असेल तर इकडे वकील लगेच बोलतात की म्हणजे तुम्ही तुमच्या दिराविषयी बोलता का? तर गायत्री लगेच बोलते की असंच काहीतरी समजा. सुनंदा बिचारी ऐकत असते. त्यावेळेस इकडे वकील बोलतात की एखादी व्यक्ती जर मेंटलेट नसेल तर त्याच्या ताब्यामध्ये जी काही प्रॉपर्टी आहे तो ती दुसऱ्याला देऊ शकतो, असं पण इकडे हे वकील जे आहे ते गायत्रीला सांगतात. आता गायत्री तर खूप खुश होते. गायत्री लगेच या वकिलांकडे बघत असते आणि तात्यासाहेबांना तात्यासाहेब तात्यासाहेब असा आवाज देते. तेवढ्यामध्ये तिथे तात्या येतात. तात्या तिथे येतात. त्यानंतर आता इकडे तात्या तिथे आल्यानंतर गायत्रीला विचारतात की काय? गायत्री लगेच बोलते की अहो आमच्या तात्यांना सांगा वकील साहेब काय आहे ते. आता वकील तात्यांना बोलतात की तुमचा जर एखादा मुलगा मनोरुग्ण असेल तेव्हा तो त्याच्या हिश्श्याच्या प्रॉपर्टीवर ताबा करू शकणार नाही बरं का, असं पण इकडे वकील जेव्हा आता ह्या तात्यांना बोलतात तेव्हा आता सुनंदा लगेच बोलते की अहो माझा मुलगा मनोरुग्ण नाही आहे, तुम्ही असं काय बोलताय, असं सुनंदा त्या वकिलांना बोलते. तर गायत्री लगेच बोलते की अहो सासूबाई तुमच्या लक्षात कसं येत नाही आहे, तो नक्कीच मनोरुग्ण आहे आणि त्याच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो आता माझ्या नावावर होणार. इतक्या दिवस जे काही घर माझ्या नावावर जे घर आहे ते इतक्या दिवस होत नव्हतं, आता ते होऊ शकतं बरं का, असं ही गायत्री खूप खुश होऊन या वकिलांना बोलत असते. तर सुनंदा आणि तात्याजवळ उभे असतात. तेव्हा आता ही गायत्री लगेच बोलते की आता तर खरोखर खूप मज्जा येणार आहे, असं ही गायत्री खूप खुश होऊन या वकिलांना बोलत असते. तात्या खूप रागाने बघत असतात. तेवढ्यामध्ये गायत्री पुन्हा या तात्यांना बोलते की खरोखर मला तर असं वाटतं की त्या तेजस प्रभूला वेडच लागलेला आहे आणि इतका वेळ झाला तरीसुद्धा तो घरी आलेला नाही आहे. आता रोडने तो हिंडत फिरत असेल आणि त्याला जर असं भरधाव वेगाने एखाद्या गाडीने उडवलं तर काय करायचं, असं पण ही गायत्री आता तात्यांसमोर बोलत असते. तर सुनंदाला खूप राग येतो. सुनंदा लगेच या गायत्रीला बोलते की काही कसं बोलतेस, अगं तुझ्या तोंडाला हाड कसं नाही बोलायला, माझ्या मुलाला गाडीखाली घालतेस, असं पण सुनंदा ही गायत्रीला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री लगेच बोलते की अहो एखादा माणूस जर इतका काही बेजबाबदारपणे वागतो मग त्याची थोडी काळजी वाटणारच ना, असं पण गायत्री आता ह्या आपल्या तात्यांना बोलत असते. तर तात्या लगेच बोलतात की तू अजिबात काही बोलायचं नाही, कळलं का तुला, माझ्या मुलाच्या बाबतीत असं बोलतेस, असं पण तात्या चांगलंच या गायत्रीला धमकवतात. आता गायत्री लगेच रूममध्ये निघून जाते, कारण आता गायत्रीचा चांगलाच तात्यांनी वकिलांसमोर अपमान केलेला असतो. त्यानंतर वकील खाली बसतात. इकडे आता हा जो काही तेजस आहे तो घराच्या बाहेर असतो, कारण आता मानसीने त्याला घराबाहेर काढलेलं असतं. तेव्हा आता संपतरावांचा भास या तेजसला होतो. संपतराव तेजसला बोलतात की काय जावई बापू, काय आलेत बाहेर मग? तेव्हा आता तेजस बोलतो की धक्के, अहो मानसीने मला धक्के मारून बाहेर काढलं. तेवढ्यामध्ये संपतराव बोलतात की मनुताई एकटीच आहे अंधारात, तिने मेणबत्ती पण रागाने फेकून दिली.
तुम्ही काही करा परंतु माझ्या मनुताईच्या खोलीत उजेड करा, असं हे संपतरावांचं बोलणं आता या तेजसला आठवतं आणि तेजस आता थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे मानसी घरामध्ये खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिला खूप भीती वाटत असते कारण पूर्णपणे घरात अंधार असतो. आता इकडे तेजस बाहेरून तर बघत असतो. तेजस हळूच खिडकीमधून डोकावून बघतो की मानसी नेमकं जागे आहेत की झोपले आहेत. तेवढ्यामध्ये इकडे संपतराव तेजसला बोलतात की अहो काय करताय तुम्ही? तेव्हा तेजस संपतरावांसमोर हात जोडतो. इकडे संपतराव जे आहेत ते आता इकडे या आपल्या तेजसला हळूच विचारतात की अहो हळूहळू मनुताई तुम्हाला बघेल. आता तेजस पुन्हा संपतरावांच्या जवळ येतो. इकडे तेजस आपल्या मोटरसायकलजवळ येतो आणि जो काही मोटरसायकलचा लाईट असतो तो ऑन करून देतो आणि तो लाईट जो काही आहे तो आता खिडकीच्या दिशेने ऑन करत असतो. त्यामुळे आता खिडकीमध्ये पूर्णपणे प्रकाश पडलेला असतो आणि आपली मनुताई जी काही अंधाराला घाबरत असते आता तिच्या रूममध्ये प्रकाश झालेला असतो. तेव्हा ती उठून बघते तर रूममध्ये प्रकाश नेमका का असा आणि कुठून आलाय असा प्रश्न मनुताईला पडतो. तेव्हा आता मनुताई इकडे तिकडे बघू लागते आणि लगेच खिडकीकडे बघते. आता खिडकीमधून जो काही प्रकाश आलेला असतो तो ही मनुताई बघते. आता तर इकडे संपतराव तर खूप मोठमोठ्याने हसतात आणि बोलतात की आता तर काय माझी मनुताई कधीच घाबरणारी नाही आहे, किती प्रकाश गेलाय तिच्या रूममध्ये, असं संपतराव बोलतात. मानसीसुद्धा आता खिडकीकडे बघत असते. तिला प्रश्न पडलेला असतो की नेमकं हा प्रकाश खिडकीमधून आलाय कुठून. आता मानसी लगेच उठते आणि खिडकीजवळ जाऊन बघू लागते. मानसीला समजतं की तेजसनेच आपल्याला खिडकीमधून जो काही गाडीचा लाईट आहे तो ऑन करून खिडकीमध्ये प्रकाश केलेला आहे आणि त्याचा प्रकाश रूममध्ये पडलेला आहे, असं पण इकडे ह्या मनुताईला सर्व सत्य समजलेलं असतं. आपली मनुताई जी आहे ती लगेच तेजसकडे बघते आणि बोलते की खरोखर मला अंधाराची खूप भीती वाटते, हे माझ्यासाठी काय काय करतात, असं पण इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते. परंतु मानसीचं पुन्हा तिचं मन तिला सांगतं की नाही नाही मानसी, तू लगेच अजिबात ह्या गोष्टींना भुलू नको, असं पण मानसी आता आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस मानसी लगेच तेजसला बोलते की तुम्ही किती जरी प्रयत्न केले ना तरी पण मी तुम्हाला माफ करणार नाही आहे, असं पण इकडे मानसी ही आता ह्या तेजसला बोलत असते. तर तेजस आता बिचारा या मानसीला बोलतो की अहो लकी चार्म, तुम्ही असं काय करता, पडदे नका लावू, मी तुमच्यासाठी एवढे प्रयत्न करतो आणि तुम्ही असं का करता, असं पण तेजस आता ह्या मानसीला ओरडू ओरडू सांगत असतो. परंतु आता इकडे मानसी जे काही खिडकीमध्ये पडदे असतात ते सर्व सावरत असते. त्यानंतर तेजस संपतरावांना बोलतो की काय करू मी आता, डोकं फोडू का चांगलं, असं तेजस आता संपतरावांना बोलतो. मानसी जी आहे ती इकडे घरात असते. ती आपल्या मनाशी बोलते की हा माणूस तरी मला कशासाठी एवढा त्रास देतोय.
त्यानंतर आता पडदे सारल्यामुळे रूममध्ये पूर्णपणे अंधार झालेला असतो. मानसी पुन्हा टेन्शनमध्ये आलेली असते. मानसी आपल्या मनाशी बोलते की आता काय करू मी. आता तेजस पुन्हा पाठीमागच्या खिडकीमधून जाऊन मानसी दिसते की काय ते बघत असतो. त्यानंतर आता तेजस या मानसीला खूप लकी चार्म लकी चार्म असा आवाज देत असतो, परंतु मानसी काहीच बोलायला तयार नसते. मानसी खूप घाबरलेली असते. आता तिला रूममध्ये भीती वाटू लागते. ती आता दरवाजा उघडण्यासाठी जाते. तिला वाटतं की दरवाजा उघडावा म्हणजे थोडं बरं वाटेल. आता बिचारा तेजस आपला दारापाशी जवळ बसलेला असतो. तेव्हा मानसी आता तेजसकडे वळून बघते. तर इकडे तेजस पटकन या मानसीला बोलतो की प्लीज लकी चार्म, मी तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु दरवाजा लावू नका. त्यावेळेस मानसी बोलते की तुम्ही कशासाठी मला त्रास देताय, जा ना इथून. आता तेजस लगेच हात जोडतो आणि बोलतो की मी तुमच्या पाया पडतो, परंतु माफ करा मला. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की तुमची नाटकं बंद करा, तुम्ही जर काही केलं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही आहे, असं पण इकडे मानसी आता तेजसला बोलत असते. तर तेजस लगेच बोलतो की मी आता बाईक वळून आणतो आणि तुम्हाला त्याचा प्रकाश देतो, बाकी काही नाही, असं पण इकडे तेजस बोलत असतो. परंतु मानसी त्या गोष्टीलाही तयार नसते. मानसी तेजसला बोलते की तुमचा आणि माझा काही संबंध नाही आहे, जा इथून तुम्ही, असं पण इकडे तेजसला ही मानसी बोलत असते. आता इकडे रूममध्ये असते, रात्रीची वेळ असते. आपली सुनंदा ताई जे आहेत त्या आपल्या तेजसची वाट बघत असतात, परंतु काही तेजस अजून घरी आलेला नसतो. इकडे ही गायत्री आता रात्रीच्या वेळी पाणी पिण्यासाठी रूममध्ये येते आणि पाणी पित असते. म्हणजे आता गायत्रीला आपल्या तेजससाठी जे काही जेवणाचं ताट झाकून ठेवलेलं असतं ते टेबलवरती दिसतं आणि लगेच ते ताट आता गायत्री बघते आणि लगेच ह्या आपल्या सुनंदाला विचारते की सासूबाई हे ताट कुणासाठी ठेवलं आहे? ओ माझ्या लक्षातच नाही, लाडके लेकासाठी ठेवले वाटतं ते ताट, असं पण गायत्री आता ह्या सुनंदाला बोलते. अहो तुम्ही जेवल्यात की नाही सासूबाई, असं पण ही गायत्री आता ह्या आपल्या सुनंदाला बोलते. तर बिचारी सुनंदा रडत असते. तर आता इकडे गायत्री बोलते की तुम्ही ज्याच्यासाठी ताराला डोळे लावून बसले आहेत ना तो दुसऱ्याच ठिकाणी गेला आहे, असं पण गायत्री ही सुनंदाला बोलते. तेजस या संपतरावांना बोलतो की तुमची मुलगी खूप हट्टी आहे बरं का, मला खूप त्रास देते ती, असं पण तेजस आता ह्या आपल्या संपतरावांना बोलत असतो. तेजस या संपतरावांकडे बघतो तर संपतराव तेजसला बोलतात की तुम्ही आता एक आयडिया करा, तिची काहीतरी खात्री पटली पाहिजे अशी. संपतरावांच्या सांगण्यानुसार तेजस आता दरवाजामध्ये एक सुंदर असं गाणं गातो आणि तेव्हा मानसी आता ते गाणं खूप कान देऊन ऐकत असते, कारण आता तिला ते गाणं खूप आवडत असतं. आता तेजस गाणं गाताना बघून इकडे मानसी दरवाजा उघडते तर तेजस आता तिथे दरवाजामध्ये झोपी गेलेला असतो. तर मानसी आता तेजसच्या अंगावर एक चादर आणून टाकते आणि त्याच्यावरती पांघरून टाकते आणि पुन्हा दरवाजा लावून घेते. तर आता इकडे तेजस बिचारा खाली झोपलेला असतो. मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.